हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी मंदिरातलं दर्शन जे होते भोलेबाबांचं ते तुम्हाला दाखवलं आहे आणि माता राणीचं दर्शनही तुम्हाला दाखवलेलं आहे. सकाळी अगोदर मंदिरात वगैरे जाऊन आलेली होती आणि त्यानंतर मग मी तुम्हाला त्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी माझा जो मी ड्रेस शिवलेला आहे तो नक्की दाखवेल असं, साडीपासून जो ड्रेस मी शिवून घेतलेला होता तो. पण काही कारणास्तव आणि नवरात्र असल्यामुळे भजन वगैरे इकडे तिकडे जाणं येणं त्यामुळे जरा शक्य झालं नाही ते तुम्हाला दाखवणं. म्हणजे व्हिडिओ माझा तयार करून झालेला होता त्याच दिवशीच, ज्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं त्या दिवशी. पण भजनाचे व्हिडिओ आले ना त्यामुळे हा व्हिडिओ येण्यासाठी जरा उशीर झाला. तर म्हणून तुम्हाला वाट बघावी लागली असेल कदाचित असं मला वाटतं. तर मी माफी मागते. आणि अशा पद्धतीने हा जो ड्रेस मी तुम्हाला दाखवला पूर्ण आता बाल्कनीमध्ये उभे असताना तिथं टॉवेल वगैरे जे होते ते वाळत घातले मी. तर तुम्हाला दाखवला की खूप छान असा ड्रेस जो होता तो शिवून झालेला होता आणि मस्त आलेला आहे. खास करून मी हा ड्रेस तर माझ्यासाठी नाही, मी सिद्धीसाठीच शिवलेला आहे. पण एकदा मी त्याची थोडी फिटिंग वगैरे जी होती ती करायची राहू दिली. म्हटलं तुम्हाला दाखवावं व्हिडिओमध्ये की कसा शिवलेला आहे म्हणून. तर आजची सकाळची देवपूजा तुम्हाला दाखवलेली आहे आणि देवपूजेत तर जास्त काही नाही, फुलं वगैरे फक्त रोज बदलवून घेत आहे, अगरबत्ती लावून पूजा करून घेतली. आणि जो अखंड दिवा आहे ना त्याच्यामध्ये तिळचं जर तेल घातलं ना तर दिव्याला काजळी वगैरे येत नाही. फक्त तेल टाकायचं काम असतं आपल्याला, फक्त व्यवस्थित बघून घ्यायचं वात वगैरे वरती आहे किंवा नाही. तर असो, मस्त छान अशी आजची देवपूजा जी होती ती इथं झालेली होती. तर चला देवपूजा वगैरे झाली आणि हे जे काही साहित्य होतं ते गावाहून आणलेलं होतं. सकाळपासून इतकी पावसाने हजेरी लावलेली होती, प्रचंड प्रमाणात खूप जास्त पाऊस होता. आणि गावावरून मग काही डाळी साडी वगैरे आणलेल्या होत्या आणि बाजरी आणलेली होती. मग थोडंसं येताना ना ओलं झालं होतं साहित्य, म्हटलं एक दा टॉवेल वगैरे टाकून त्याच्यावरती मग त्या पिशव्या आहेत त्या ठेवून देते. तसं तर आमच्या आईंनी मस्त छान प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये आतमध्ये डाळी भरलेल्या होत्या आणि बाहेरून दुसरी पिशवी लावलेली असल्यामुळे आतमध्ये डाळी काही खराब झाल्या नाही. फक्त थोडं मला बाहेरची जी गोणी होती ती ओली वाटत होती म्हणून मग मी अशा पद्धतीने ठेवून दिलं. म्हटलं बघू आता चांगलं पुढे ऊन ये पडेलच तेव्हा वाळून वगैरे होतील. तर हे सगळं साहित्य जे होतं ते गावाहून आणलेलं होतं. आणि ही आमच्या इकडची फेमस मिठाई होंडांत्याचं कलाकंद तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्येही मी दाखवलेलंच आहे. बऱ्याच वेळेला आम्ही गावावरून येतो त्यावेळेस आणतो, तर ते तुम्हाला मी दाखवलं आहे. परत केळीचे वेफर आणलेले होते.
आता हे सगळं साहित्य वगैरे जे होतं ते आणलेलं, थोडंफार एक व्यक्ती जरी गावाला गेली तरीही तो आणलेल्या सामानाचा थोडाफार पसारा होतोच, तर तो सगळा मला आवरून घ्यायचा होता. आणि हे तूप पाठवलेलं आहे आमच्या आईंनी. आणि केळीचे वेफर वगैरे जे काही आहे ते सगळं आता व्यवस्थित असं कोणाला द्यायचं असेल किंवा काही असेल ठेवून देते व्यवस्थित आणि सगळ्यांना देते थोडा थोडा नाश्त्याला. आता मसाल्याचा डब्बा वगैरेच होता ना, थोडाफार जरी एवढा तेवढा खराब झाला की लगेच त्याला स्वच्छ करून घ्यावा लागतो. आणि एकदा भरलं ना मी काय करते, खाली झालं सगळं साहित्य की पटकन ते धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर मग एकदाचं भरलं म्हणजे आठ पंधरा दिवस आपल्याला काही डब्याकडे बघायची गरज पडत नाही. मग एकदाचा स्वच्छ असला की नाही तर मग तसंच त्याच्यात जर सामान काढून ठेवलं तर मग आपला जो डब्बा आहे साठवणीचा मसाल्यांचा तोही जास्त खराब होता आणि एकमेकांमध्ये ते थोडंफार खाली सांडलं गेल्यामुळे मिक्स वगैरे होत जातं. त्यामुळे वेळच्या वेळी जर व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घेतला तर छान पण दिसतो आणि सगळं जे सामान आहे आपलं ते व्यवस्थित पण राहतं. तर लाल तिखट वगैरे संपलेलं होतं आणि हळद संपलेली होती, ते भरून घेतलं. जिरा मोहरी वगैरे जे काही साहित्य संपलेलं होतं ते भरून आता ठेवलेलं आहे, म्हणजे पुढे आठ दहा दिवस व्यवस्थित पुरतं त्याच्यातलं साहित्य. आणि त्यानंतर मग भाजीपाला वगैरे जो होता तो आणलेला तुम्हाला सांगितलं. इकडेही भेटतं पण शेवटी तरीही गावाकडे जे काही पालेभाज्या वगैरे किंवा आपल्या ज्याही भाज जोही भाजीपाला भेटतो ना, म्हणजे गावाकडची जी चव आहे ना ती जरा वेगळीच असते. त्यामुळे आम्ही गावावरून येताना चोपड्याला आपल्याला वेळ असतो थोडाफार, आमचं गाव लांब आहे चोपड्यावरून थोडं, त्याच्यामुळे मग ट्रॅव्हल्सला वेळ असतो थोडा. तर तेवढ्या वेळामध्ये थोडाफार जिथं दिसेल तो भाजीपाला वगैरे आम्ही घेऊन घेतो, म्हणजे आल्यावर आपल्यालाही टेन्शन नसता किंवा चांगलाही भेटतो. रेट तर आता सध्या सेमच आहेत इकडे आणि तिकडे, दोघं साईडला बघायला गेलं थोडाफार फरक पडतो, फक्त जास्त काहीच नाही. पण चवीचा तेवढा फरक पडतो की आपल्याकडे कसं छान मस्त गावाकडच्या भाज्यांना ना खूप चव असते. त्यामुळे मग आम्ही शक्यतोवर गावावरून येताना थोडाफार वेळ असला तर मग भाजीपाला जो आहे तो घेऊन घेतो. तरी ते भेंडी किंवा गिलके वगैरे घेतलेले होते, घेवडा घेतलेला होता आणि शेपू पालक तुम्हाला अशासाठी दाखवली की आमच्या इकडे आहे ना शेपू पालक घेताना अशी मिक्स भेटते. इकडे कसं तशी मिक्स भेटत नाही, आपल्याला स्पेशल स्पेशल घ्यावी लागते. एक तर शेपूची जुडी घ्यावी लागते, नाही तर मग पालकाची जुडी घ्यावी लागते. तर गावाकडे मिक्स दोघं पण शेपू आणि पालक अशा पद्धतीने भेटते आणि ही भाजी मग आम्ही मिक्सच करत असतो. तर इकडे या साईडला तशी भेटत नाही त्याच्यामुळे, आणि आमच्या घरात तर मला एकटीलाच ही भाजी आवडते त्यामुळे, आणि गावाकडची कसं छान पण चव लागते म्हणून आणलेली होती थोडीशी शेपू आणि पालकची भाजी पण. आणि कांद्याची पात आता काही धुत नाही, तिला तशीच ठेवते, छान कोवळी आहे मस्त आणि सुकी होती त्यामुळे मग मी तिला तशीच ठेवली, म्हणजे उद्या वगैरे बनवता येईल. आणि आता नाश्ता वगैरे जो आहे तो देते, एक एक कलाकंद देते आणि केळीचे वेफर वगैरे जे होते ते देत आहे. आता दूध आणलेलं होतं आणि तापून झालेलं होतं. त्यानंतर मग नाश्ता वगैरे थोडाफार खा दिल्यानंतर मग आता इथं चहा ठेवत आहे. गुळाचा चहा ठेवत आहे इथे मी. आणि तोपर्यंत माझा भाजीपाला वगैरे जो आहे तो सुकून जाईल, त्यासाठीच मी थोडी घाई गडबड करून पटकन जो आहे तो धुवून घेतलं. म्हणजे आपण स्वयंपाक वगैरे बाकीचं आवरू तोपर्यंत सगळ्या भाज्या सुकून होतील आणि मग डब्यांमध्ये भरून आपल्याला मला ठेवता येतील. तर चहा इथं उकडत आहे तोपर्यंत भाजी वगैरे कट करून घेण्याचं जे काम आहे ते करून घेतलं, तेवढा वेळ रिकामं न राहता. आणि मग तोपर्यंत माझा चहा जो होता तो छान असा मस्त कडक उकडलेला होता. असा जास्त उकडलेला चहा आहे ना चवीला खूप छान लागतो, थोडा थोडा का असेना पण मस्त छान उकडलेला चहा जो आहे तो छान लागतो. आणि तोपर्यंत बाकीची घरातली छोटी मोठी जी काही कामं होती ती केलेली होती. आणि इतका प्रचंड पाऊस होता, दोन तीन दिवस सलग खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता. तर ती कामं झाल्यानंतर, कारण कपड्यांचं जास्त अर्जंट होतं पटकन वाळवायला घालणं, कारण पाऊस इतका असल्यामुळे कपडे अशी सुकणार तर न होतेच, पण मग तरी फॅनखाली थोडेफार सुकून जातात. तर भाजी वगैरे जी होती ती इथं टाकली मग मी आणि कट करून तेलामध्ये फक्त थोडंसं जिरं वगैरे घातल्यानंतर भाजी छान परतवून घेतली तेलात. आणि शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची जी आहे ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली होती. आणि भाजीमध्ये टाकण्यासाठी मी तुरीची जा डाळ जी होती ती भिजत घातलेली होती पाच दहा मिनटं अगोदर. आणि जे वाटण होतं ते पाणी न घालताच मी वाटून घेत असते, मी आधीही तुम्हाला सांगितलं आहे, कारण पाणी घातल्यामुळे भाजीला तरी येत नाही, त्यासाठी मग मी तसंच सुक्कं जे आहे ते छानपैकी मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि भाजी जी आहे ती बनवून झालेली होती. आता हा डबा जो आहे तो सासूबाईंसाठी दिलेला आहे. तर पाऊस तुम्ही बघितलाच किती जास्त प्रचंड जोराचा होता. आणि केळीचे वेफर आणि कलाकंद थोडंसं माझ्या इथं एक सासूबाई आहेत त्यांच्यासाठी मी ते दिलेलं होतं थोडंसं. आणि असो भाजी इथं मस्त छान माझी शेपूची तयार झालेली होती. त्यानंतर पटपट घरातले कामं आवरले आणि मग त्या दिवशी मी दुर्गाडीला गेलेली होती दुपारच्या वेळेला मातेच्या दर्शनासाठी आणि ओटी वगैरे भरण्यासाठी. इथले तुम्हाला दोन व्हिडिओ आधीच येऊन गेलेले आहेत, फक्त मी तुम्हाला याच्यासाठी दाखवलं की तिकडे गेलेली होती दुपारी या दिवशी, माझ्या रुटीनमध्ये हे होतं म्हणून मी तुमच्यासोबत हे थोडंसं शेअर केलं. आणि आज मातेचा नववा दिवस आहे, तेही तुम्हाला दर्शन होऊनच जाईल म्हणून. तिकडनं आल्यानंतर मला सहा वाजलेले होते घरी, तेही तुम्हाला सांगितलं होतं मी. तर त्यानंतर मग मी चहा वगैरे ठेवला इथे. आल्यानंतर तिकडनं मी तर तिकडे घेतला होता आणि पण तरीही यांच्यासाठी आणि सिद्धीला थोडंसं दूध वगैरे करून देऊ म्हटलं. आणि पटकन मला स्वयंपाकाची जी तयारी होती ना ती करायची होती, कारण मला दुपारी अजिबात वेळ मिळाला नाही. मी दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहेत ते साडेतीन किंवा चार वाजेला वाचायला सुरुवात करत होती, म्हणजे संध्याकाळी मला सिद्धी येईपर्यंत माझं जे पाठ आहे तो पूर्ण होऊन जाईल. पण मग दुर्गाडीला गेलेले असल्यामुळे मला तिकडनं यायला उशीर झालेला असल्यामुळे वाचन झालं नाही. तर आता संध्याकाळी म्हटलं पटकन स्वयंपाक करते, यांना सगळ्यांना जेवण देऊन देते आणि मग मी वाचायला बसणार आहे. आपल्या जेवणाचं काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. त्याच्यामुळे मग मी इथं पटापट शेवगाच्या शेंगा ज्या होत्या त्या इथं मी सोलायला घेतलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग सलाड वगैरे जे काही होतं ना ते पण इथे मी पटकन कट करून घेतलेलं होतं, कारण भाजी झाली म्हणजे पटकन सगळ्यांना चपात्या करत करत जेवण वाढता येतं. तर काल अष्टमी असल्यामुळे याचमुळे व्हिडिओ आला नाही की काल दिवसभर आम्ही जाम मज्जा केली. म्हणजे आम माझ्या घरी मस्त छान भजन वगैरे ठेवलेलं होतं मी अष्टमीच्या आणि भोवडा वगैरे पण होता. तर इतका सगळ्या जणींनी एन्जॉय केला ना, तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेलच. तर आणि त्यानंतर मग भोवडा झाल्यावर आम्ही भजन वगैरे केलं आणि रात्री मग अष्टमीचा होम वगैरे खूप काही बरंचसं होतं काम आणि दिवसभर अगदी म्हणजे वेळच भेटला नाही, त्यामुळे कालचा जो व्हिडिओ होता तो काही मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आला नाही. तर चला शेंगा वगैरे कट करून घेतल्या. त्यानंतर मग इथे सलाड जे काही होतं ते कट करून घेतलं. सगळ्यांना पटपट जेवण वगैरे वाढून मग असं घरातली सगळी संपूर्ण कामं आवरून घेतली आणि मग मी आपली सप्तशृतीचे पाठ वगैरे जो होता ते करायला इथं घेतलेला होता. मग म्हणजे आठ वाजले असतील, मग मला आठ वाजेला मी बसलेली होती. आता म्हटलं जेवढा उशीर जाईल तेवढा आणि पटकन आपलं जे आहे ते अगोदर उरकवून घेऊया. तर असो, तर उद्या जो व्हिडिओ येईल तुम्हाला मस्त छान भोवड्याचा वगैरे जो काही आहे अष्टमीचा, तर तो नक्की बघा. जर एक व्हिडिओ करता येईल मला तर मग एक करेल, नाही तर मग दोन भागांमध्ये कन्वर्ट करेल, कारण खूप जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून. तर चला, नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.